मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 7 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पाहूया काय होते हे निर्णय. महाराष्ट्र स्टार्टअप, उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025 जाहीर. नव्या उद्योजकांना चालना देण्यासाठी हे धोरण तयार करण्यात आलंय. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग भरवीर दरम्यान मालवाहतूक मार्ग म्हणजे फ्रेट कॉरिडॉर मंजूर. प्रकल्प आखणी आणि भूसंपादन प्रक्रियेस मान्यता. राज्य सरकारच्या बांधकामास अयोग्य किंवा वापरण्यास कठीण अशा लहान भूखंडांचं वितरण धोरण मंजूर. वापरात नसलेल्या जमिनी आता उपयोगात आणता येणार. एसटी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनींचा व्यापारी वापर करण्यासाठी नव्या धोरणाला मंजुरी. त्यामुळे उत्पन्न वाढवता येणार. नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीतील 1124 कामगारांना मिळणार 50 कोटींचं सानुग्रह अनुदान. सूतगिरणीची जमीन विकून निधी उभारला जाणार. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा गावातील क्रीडांगणाचं आरक्षण रद्द. त्या भूखंडाला रहिवासी क्षेत्रात समाविष्ट करण्यास मान्यता. कुष्ठरुग्णांसाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या अनुदानात वाढ. आता या संस्थांना दरमहा 2,000च्या ऐवजी 6,000 रुपये मिळणार.